निखिलवागळे मुर्दाबाद, भारत माता की जय.
पुण्यात पत्रकार निखिलवागळे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आहे. यावेळी भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी निखिलवागळे यांची गाडी फोडली. गाडीवर शाई देखील फेकण्यात आली. यापूर्वी निखिलवागळे यांचा कार्यक्रम पुण्यात होऊ नये म्हणून भाजप कार्यकर्त्यांनी पोलिसांना निवेदन दिले होते. पुण्यात निर्भय बनो कार्यक्रमासाठी निखिलवागळे आले होते. पुण्यात शास्त्री रोडवर मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला होता. दांडेकर पूल चौकामध्ये देखील निखिलवागळे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. या घटनेत काही महिला देखील जखमी झाल्या आहेत. त्यांच्या अंगावर देखील शाई फेक करण्यात आली आहे. दांडेकर पुलाजवळ राष्ट्रीय सेवा दल येथे विविध संघटनांमार्फत लढा लोकशाहीचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा या विषयावर कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमात पत्रकार निखिलवागळे, ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकर, असीम सरोदे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते.
बाबा चौकातून जेव्हा गाडी येत होती, आम्ही काही केलं नाही त्यांना, फक्त आम्ही गाडीला प्रोटेक्ट करत होतो, गाडीला प्रोटेक्ट करत होतो आम्ही. तर ह्या भाजपाच्या गुंडांनी, ह्या भाजपाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी आमच्यावर दगडफेक केली, आमच्या महिलांना हाताला धरून बाजूला काढलं. आणि हे सगळं प्रकार घडायच्या आधी आम्ही पोलिसांना, सीपीला आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या. तुम्ही एक सुद्धा पोलिसांनी आम्हाला तिथे सहकार्य केलं नाही. आम्हाला पुढे पुढे ढकललं होते. आम्ही त्या चौकापासून त्या इथपर्यंत आम्ही पळत आलोय आणि आता आम्हाला न्याय हवाय. आमच्या ह्या ह्या स- भाजपवर आणि गुंड लोकांवर आहे ना गुन्हे दाखल झालेच पाहिजे. आणि रुपालीताई चाकणकर आणि चित्राताई वाघ, आता आम्हाला न्याय हवाय. आम्हाला तुम्ही न्याय द्या. आमच्यावर हा अन्याय झालेला आहे. हा गुंडा राज आहे, हा भाजपचा गुंडा राज आहे. हे गुंड आहेत सगळे.
राष्ट्रवादी काँग्रेस
आणि जे महिलांना हात लावतात, महिलांना हात लावतात ते पुरुष नाहीये. जे महिलांवर येतात ते पुरुष नाही. बरोबरच्या लोकांबरोबर बरोबरी करा, मग तुम्हाला तुमच्याकडे जबाब मिळेल.
ते आम्हाला ओढून side.
Abasaheb Waghmare, Maharashtra news network.